यंदाचं वर्ष निवडणुकांचं आहे. राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद आणि आता विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात होणार आहे. तत्पूर्वी देशात राज्यसभा, लोकसभा आणि आता जम्मू काश्मीर व हरियाणा राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप अशी थेट लढत पाहायला मिळत आहे. या लढतीत हरियाणात भाजप तर जम्मू आणि काश्मीरमध्ये काँग्रेस सरकार स्थापन करण्याचे जवळपास निश्चित झाले आहे. अशात काही विधानसभा मतदारसंघातील निकाल हे अनपेक्षित पाहायला मिळत आहेत. असाच एक निकाल हरियाणाचे माजी उपमुख्यमंत्री dushyant chautala यांच्याबाबत लागलाय. तर पाहूयात नेमका काय लागलाय निकाल. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. हरियाणात निवडणुकीच्या मैदानात असलेल्या राजकीय घराण्यातील उमेदवारांमध्ये सर्वात श्रीमंत माजी उपमुख्यमंत्री dushyant chautala यांचा जननायक जनता पक्ष म्हणजे जेजेपी सध्या पिछाडीवर आहे. निवडणूक आयोगाने अकरा वाजेपर्यंत दिलेल्या आकडेवारीनुसार स्वतः dushyant chautala आणि त्यांचे लहान भाऊ दिग्विजय चौटाला सध्या पिछाडीवर आहेत. dushyant chautala हे उचाना कलान मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार सध्या ते चौथ्या क्रमांकावर असल्याची माहिती समोर येते. dushyant chautala यांचे भाऊ दिग्विजय चौटाला हे हबवालीतून निवडणूक लढवत आहेत. सध्या ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. डबवालीतून काँग्रेसचे अमित सिहाग सध्या आघाडीवर आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर I N L D पक्षाचे आदित्य देवीलाल आहेत, तर भाजपचे बलदेव सिंग मांगेआना चौथ्या आणि आपचे कुलदीप सिंग हे पाचव्या क्रमांकावर आहेत. गेल्या निवडणुकीत जेजेपी हा किंग मेकर पक्ष ठरला होता. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात भाजपसोबत सरकार स्थापन झाले आणि ते उपमुख्यमंत्री झाले. दोन हजार एकोणीसच्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजप उमेदवार प्रेमलता यांचा सत्तेचाळीस हजार चारशे बावन्न मतांनी पराभव करून विजय मिळवला होता. तेव्हा त्यांच्या पक्षाला दहा जागा मिळाल्या होत्या. परंतु यंदा dushyant chautala पिछाडीवर आहेत. ते अकरा वाजेपर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार चारशे वीस मतांसह ते सहाव्या स्थानावर आहेत. त्याचवेळी या जागेवरून I N L D पक्षाचे चौदा हजार तीनशे ब्याण्णव बिजेंद्र सिंग मतांनी आघाडीवर आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत dushyant chautala यांच्या पक्षाने दहा जागा जिंकल्या होत्या. त्यांचा पक्ष तिसऱ्या क्रमांकावर होता. त्यामुळे जेजेपीलाही सरकारमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. मनोहरलाल खट्टर यांच्या सरकारमध्ये दुष्यंत उपमुख्यमंत्री झाले. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जेजेपी आणि भाजप वेगळे झाले. यानंतर dushyant chautala यांचे आमदारही त्यांना सोडून गेले. निवडणुकीत जेजेपीचे फक्त तीन आमदार उरलेत. हरियाणात जातमतांचे प्राबल्य बघता कृषी कायद्यांवरून केंद्र सरकारविरोधात झालेल्या संघर्षाच्या वेळी dushyant chautala यांनी भाजप सरकारची साथ सोडली नव्हती. ही गोष्ट हरियाणातील शेतकरी बहुल जात वर्गाला खटकली होती. परिणामी निवडणुकीत dushyant chautala यांनी ठिकठिकाणी जाटांकडून रोष पत्करावा लागला असल्याचं दिसून येत आहे. मात्र आपण उपमुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले होते असं चौटाला प्रचारसभांमध्ये सांगत होते. मात्र आत्ताचा निकाल पाहता हा यंदाच्या हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित निकाल असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.